सकाळपासून.
Good news.
So इथे आपली भाजी शिजते म्हणजे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आज घेऊन आली आहे परत सुंदर एक व्लॉग. आणि आता वाजले सकाळचे साडेआठ. आज तारीख आहे तेरा तेरा सप्टेंबर आज तारीख आहे आणि शनिवार आहे. तर गेल्या शुक्रवारी काहीतरी टीचर्स डे होता. सो ती टीचर्स डेची जी पार्टी होती ट्युशनमधली ती पेंडिंग होती. सो म्हणून मग मी ठरवलं की ह्या शनिवारी आपण ट्युशनच्या पोरांना देणार आहोत पार्टी. तर ज्यांना माहिती नाही आहे, जे आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांना मी सांगते की मी ट्युशन्स घेते, घरगुती ट्युशन्स. आणि म्हणजे जास्त असे नाही पण थोडे असे क्यूट क्यूट पोरं आहेत ट्युशन्सला आणि त्यांच्यासाठी मी ठेवली आहे पार्टी. तर पार्टीचा बेत काय आहे आणि काय प्रिपरेशन असणार आहे ते मी तुम्हाला लवकरच दाखवेन. ह्या वर्षाची ही पहिली पार्टी आहे. सो आणि ही जी पार्टी आहे त्याचा जो मेन्यू आहे हे पण पोरांनीच डिसाईड केलेलं आहे की त्यांना माझ्या हातचं हे खायचं आहे. सो आपण ते बनवणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवेन मी आज काय बनवणार आहे. आणि हे झोपले आहेत कारण की ते नाईट करतात. सो वर्क फ्रॉम होमच आहे पण नाईट करतात, त्याच्यामुळे ते आता झोपलेत. ते उठतील त्यानंतर आपण थोडं मार्केटला जाऊ, ते पण मी तुम्हाला दाखवेन. कांदे बटाटे वगैरे आपल्या घरातलं जे सामान आहे ते संपलं आहे, सो ते पण घ्यायला जायचं आहे. तर आता मी जाते ट्युशनला. माझ्या मम्मीच्या घरी मी ट्युशन्स घेते ॲक्च्युली. माझी मम्मी माझ्याच बिल्डिंगमध्ये राहते, सो मी तिच्याकडे ट्युशन्स घेते आणि मी जाते ट्युशन्स घ्यायला आणि मग भेटू आपण थोड्या वेळानंतर.
सो आता आम्ही चाललोय मार्केटला. टिफिन वगैरे सगळं झालंय, जेवण पण बनवून झालंय, जेवायचं बाकी आहे. तर आता आम्ही जातोय पहिले मार्केट, म्हणजे मार्केट म्हणजे कांदे बटाटे वगैरे घ्यायच्या दुकानात जातोय, ते घेतो आणि मग झालं की घरी जाऊ जेवू. आणि हे उठले उठले की नाही काय माहिती नाही, पण उठले. उठून त्यांना जबरदस्ती मी घेऊन चालले, कारण की मला सगळ्या गोष्टी प्रिपेअर करायला उशीर होईल. हे बघा इकडे उशीर होईल. सो इथे कांदा बटाटावाला आहे, तिकडे मी कांदा बटाटा घेतो. सो कांदा घेऊन झालाय, कांदा घेऊन झाला. आता आपण जाऊया पुढे भाजी घ्यायची घेऊया. आणि मग आमच्या इकडचं शनी मंदिर.
आता कुठे भाजी आणायला? तर इकडे घेतले भाजी. स्कूल आहे. इथंच लावू का?
इथे लिफ्टचे वेट करतो, लिफ्टचा वेट. आणि ते आहेत बसलेले आमचे वॉचमॅन काका बिचारे.
सकाळ दुपार
सकाळ संध्याकाळ दुपार सगळे शिफ्ट ते एकटेच करतात आणि इथेच राहतात. राहणं म्हणजे पण हेच असतं, दोन खुर्च्या टाकले की झोपले तिथल्या तिथेच. आणि इथे मी आणि इथे माझा खो. ते मम्मी बनवते अळूवड्या.
काय करू? करू दे जेवण.
एवढं का
बोल.
बघा किती मस्त असे अळूवड्या बनवले. आणि हे इथे खायला आले लगेच.
स्वतः खाते ते. त्यांचं नाव करून घेते.
हा ना, मला पकडते.
मी पण खाल्लं, मी पण खाल्लं. मस्त आले, मस्त आले. हे काय आहे?
हां, लोणचं आहे ते.
ह्या माणसाला जेवताना नेहमी पाहिजेच. टी व्हीला नाही लावणार, मोबाईलवरच बघायचं. आणि जेवायला बघा मसूरची आमटी, भात, अळूवडी मम्मीने दिलेली, फ्लावरची भाजी आणि तवसा.
तर काम करायला आलंय आमच्याकडे बाई, आणि तिला एवढं साधं फक्त कांदा हे ह्याला लावायचं मशीनला, ते पण तिला जमत नाहीये.
नको ना, नको ना, नको ना. कॉज ऑफ माझ्याकडे मोठी वाली मशीन आहे, ही छोटी वाली मशीन आहे.
हा
याच्यामध्ये छोटं छोटं करून टाकावं लागतं. तर मी काय करू?
काय एवढं? अरे असं कसं करते? आधी लाव ते, नंतर टाक ना. असं कसं करणार मग?
तुम्ही व्हिडिओ नको काढा.
लवकर लवकर. मॅडम आल्यात. मॅडम म्हणजे कामवाली बाई आले आमच्याकडे
पहिले मॅडम बोलून कामाली बाई म्हणून टाकला.
आणि तिला काम लावलंय. कांदा ते पण ती धड करत नाही बघा, सगळं खाली सांडून ठेवलंय.
डब्बा खोललाच नव्हता. ओके, हा, जानबूझ के नहीं किया है.
हम्म. तिला मशीन पण वापरता येत नाहीये. असं चेप आणि असं एवढंसं काम करायला ती एक तास लावलाय. आणि इकडे बघा पेशंट. काय झालंय तुला निकी?
काय झालंय?
निकी काय वाटतंय तुला?
कसं वाटतंय तुला?
कसं वाटतंय निकी तुला? शर्वरी कसं वाटतंय तुला? शर्वरी निकी ओळखणार आहे ना नवीन. शर्वरी कसं वाटतंय तुला?
सो मी इथे माझी दोन माणसं कामाला लावलेली आहे. बघा, ही एक आणि हे एक, आणि दोघांना मी कामाला लावलेलं आहे आणि मी इथे आरामात बसून लिंबू पाणी पिते. ओ इथे बघा. <laughs> सो ॲक्च्युली मला असं थोडंसं डिहायड्रेट होत आहे आणि विकनेस सारखं आहे, म्हणजे वॉमिटिंग वगैरे चाललंय सकाळपासून.
Good news.
खोटा बोलते, खोटा बोलते.
हां, म्हणून मी लिंबू पाणी वगैरे पिते आहे, थोडा आराम. आता वाजलेत सव्वा पाच आणि सहा वाजता पोरांची पार्टी आहे. सहा वाजता पोरं सहाच्या आधीच येतील ते मला माहिती आहे. आणि अजूनपर्यंत माझी पावभाजी बनवून नाही झालेली आहे. सो मला काय त्याचा काय प्रॉब्लेम नाही, मी पावभाजी बनवून मम्मीकडे जाणार आहे. सो मी भाजी बनवीन, हे बघतील इकडे फोडणीला वगैरे टाकून ठेवीन. असं काय असेल तर मग मी मम्मीकडे जाईन. तर चला. सो आता मी इथे बटर, थोडं तेल, कांदा, आलं लसूणची पेस्ट आणि टोमॅटोज टाकून घेतले. आता कांदा आणि लवकर शिजायला म्हणून मी इथे मीठ टाकून घेते.
तर अं, काय मसाला शिजतोय, बायकोनं वापरला एव्हरेस्टचे पावभाजी मसाला. इकडे काय हे हे Amul butter, Amul butter cut करणं चाललंय.
Amul butter.
ही भाजी इकडे, हे काय हा शिजवलेलं ते पाणी ते उरलेलं. आणि इकडे आईच्या गावात एवढं बटर.
हा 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 बटर पाहिजे तो.
पावभाजी आणि बटर मसाला मग ह्याच्यामध्ये मी मसाला वगैरे टाकून घेतला, आपला घरगुती तिखट मसाला, हळद आणि पावभाजी मसाला, बस हे तीनच मसाला टाकले, बाकी कुठलाच नाही. आणि बटर. आता जरा ह्याचं सुटू द्या, बटर जरा सुटला की नंतर आपण जी भाज्या आहेत ह्या भाज्यामध्ये कॅप्सिकम, जसे म्हणजे आपले ज्या भाज्या असतात पावभाजीला त्या सगळ्या भाजी आणि ह्या भाजीचं पाणी जो निघतो तो मी ठेवला सामान, पण ह्याच्यामध्ये मेन अर्क असतं.
ठीक आहे,
इकडचं मेस बघू नका, आता मी बनवते. जास्त ॲडव्हर्टाइजमेंट करू नका, ॲव्हरेजवाले आपल्याला येणार नाही स्पॉन्सर करायला इकडे.
चला वाजायला आले, पावणे सहा झालेत.
कमिटमेंट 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 आहे. पोरांना मी सांगितलं आहे, तर मी आता पाय पाठी घेऊ शकत नाही, तब्येत बरी नसली तरी पण मला त्यांच्यासाठी पावभाजी बनवणं, त्यांना पाठी देणं.
हम्म.
सो इथे आपली भाजी शिजते आहे म्हणजे, आणि इथे मी तयार झालेली आहे, अशी कशी तरी तयार झालेली आहे, कारण की तब्येत बरी नसल्यामुळे मन नाही लागत आहे काही असं असं भारी करण्यासारखं. विचार काहीतरी मी वेगळा केला होता, मी वेगळा आउटफिट तयार विचार केलेला घालायचा, पण तो काय आता मला मन नाही करत आहे म्हणजे. सो म्हणून मी अशीच साधी सिंपल तयार झालेली आहे. बऱ्याच लोकांना वाटतं भरपूर काहीतरी केलं आहे, पण असं काही नाही आहे. सिंपल मी कन्सिलर आणि लिपस्टिक, काजळ आणि मस्करा वगैरे लावून नॉर्मल तयार झालेली आहे. सहा वाजले, सहाची पार्टी होती, अजून मी इथेच आहे. तर मी पटपट जाते खाली, तुम्हाला दाखवते माझी पोरं किती क्यूट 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 तयार होऊन आली असतील असं मला वाटतं, आणि असतीलच, कारण की ते खूप एक्सायटेड होते पार्टीसाठी पण. सो बघूया कोण कसं मस्त मस्त तयार होऊन आलेलं आहे. तर तो इथे पावभाजी झाली आहे सर्व आणि खाते. चला सुरुवात करा, स्टार्ट करा, स्टार्ट.
डेकोरेशन चालू है. वाओ, वही वही कंपटीशन में जीतने वाली आज.
पुढे या थोडं, हा बस. सो आता आम्ही घरी आलो आहे आणि पार्टी संपली. सहा ते आठ अशी पार्टीचा टायमिंग ठेवलं होतं. पोरांनी खूप एन्जॉय केलं आणि कॉपीराईट येईल म्हणून आम्ही लोकांनी गाणे नाही टाकलेत. सो प्लीज तुम्ही असंच पोरांचा जो आनंद आहे तो बघा. आणि पावभाजी वगैरे खूप छान झाली होती. पोरांसाठी मी विदाऊट स्पाइस असं केलं होतं, विदाऊट स्पायसी, तर मुलांना खूप आवडली आणि अशी आम्ही पार्टीमध्ये खूप एन्जॉय केला आहे. तर जरा मंडेपासून आता अभ्यास परत सुरू होणार आहे. सो त्या हिशोबाने झाला. आणि इकडे तोंड बघा यांचे. सो आता मी चेंज वगैरे करून आता आम्ही लोक निघालो आहे बाहेर, असंच थोडंसं राऊंड मारायला. आणि हे बघा, हे लोक इथे आहेत दोघंजणं. आणि असंच जरा राऊंड मारून येतो, कंटाळा आलाय आज दिवसभर घरी घरी. पाऊस पण येत आहे, पाऊस पण पडतोय.
तेच झालंय ना, पाऊस पडतो, कसं जाणार आहे पावसात? काय करते रे?
कसं ओपन करतात. सो बघतो, जर जास्तच पाऊस पडला तर आम्ही रिटर्न घरी येऊ.
मला होत नाही, काही नाही.
म्हणजे असं तर कुठे असं लांब जात नाही, असंच कुठेतरी असंच टाइमपास करून फिरून वगैरे येतो, थोडंसं एक राऊंड मारून.
सॅटर्डे.
सॅटर्डे आहे आज, कंटाळा आलाय. जेवण तर पावभाजी तुम्हाला माहिती झाली तयार आहे, तर ती आलं की जेवू, तर फिरून येतो. पाऊस पडतोय म्हणून आम्ही लोक थांबलोय तिकडे. किती सुमसाम जागा आहे बघा.
आणि आम्ही तिघा इथे. तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही,
मी तर दिसणार नाही
तरी सुद्धा तरी सुद्धा बघा बघा बघा.
तरी सुद्धा बघा.
आ चला पाऊस कमी झाला, जातो घरी आता. जातो घरी आणि जेवतो आणि झोपतो. उद्या मस्त संडे आहे, संडे.
संडेचा प्लॅनिंग आहे, बघूया जर पाऊस नसेल.
संडेचं पण प्लॅनिंग आहे. हा, संडेचं प्लॅनिंग आहे. पाऊस नसला तर प्लॅन होईल,
हा अजून इथं लिलीला भेटवले नाही ना आपण.
नाही जर पाऊस नसेल तर आम्ही जाऊ, नाहीतर फिर प्लॅन कॅन्सल हो जाएगा. Cancel cancel I mean to say cancel. मी मस्तीमध्ये कॅन्सल बोलते, तुम्ही मला टीचरच तुम्ही नाही येत नाही. बारीक सारीक पाऊस पडतोय, तर फटाफट जाऊया घरी.